राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते प्रतीक पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी संचालक RD Mahuli, vice chairman Vijayrao Patil, सर्व संचालक, सभासद, अधिकारी व कर्मचारी वर्ग, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, ईश्वरपूर.
आज जो इस्लामपूर शहरासाठी ऐतिहासिक दिवस आहे, त्याचं कारण म्हणजे इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर नाव हे आज मंत्रिमंडळानं केंद्राकडे त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्याच गोष्टीवर बोलण्यासाठी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजानन पाटील आपल्यासोबत आहेत. तर ते पूर्वी सामाजिक सेवेमध्ये काम करत असताना त्यांनी या गोष्टीचा पूर्ण दाखला घेत किंवा काम करत असताना बऱ्याचशाच गोष्टी यात त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. तर नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं त्यांनी केलेले प्रयत्न किंवा त्यांनी ज्या गोष्टी भावना त्यांच्या होत्या त्याला आज यश आलेलं आहे, तर त्यांच्या काय भावना यावर. नमस्ते. आपण जे आज कितीतरी दिवसापूर्वी स्वप्न बघितलं होतं त्या साकार झालेलं आहे, तर आपल्या नेमके काय भावना आहेत?
पहिला आज जे आत्ता मंत्रिमंडळानं इस्लामपूरचे ईश्वरपूर नामकरण केलं, तर त्यांचं मी अभिनंदन करतो मंत्रिमंडळाचं. तर सुमारे 10 वर्षापूर्वी म्हणजे मागं 2014-15पासून आम्ही उरुण इस्लामपूर शहराचे उरुण ईश्वरपूर व्हावे, नामकरण व्हावे यासाठी आंदोलन, सातत्यानं सह्याची मोहीम, जवळजवळ आम्ही गावातील म्हणजे शहरातील जे काही मंडळ आहेत, जवळजवळ 125 125च्या आसपास मंडळ आहेत, गणेश मंडळ आहेत, नवरात्रोत्सव मंडळ आहेत, यांच्याकडं जाऊन तिथं त्यांना उरुण ईश्वरपूर गणेशोत्सव मंडळ असं त्यांना लिहायला सांगून एक आंदोलनाचा भाग म्हणून आणि प्रत्येक मंडळाचा आज जवळजवळ सगळ्या म्हणजे 100% जवळजवळ मंडळ जर गावात असतील तर उरुण ईश्वरपूर अशी पाटी त्यांची आज दिसून येते. ते आंदोलनाला आम्हाला त्यावेळेपासून यश येत होतं. संपूर्ण नागरिकांना शहरातल्या घेऊन जवळजवळ 18-20 हजार सह्यांची मोहीम आम्ही राबवून 2016च्या साली आम्ही तो प्रस्ताव नगर परिषदेकडे दाखल केला होता आणि त्यानंतर सातत्याने आमची उपोषणं सुरू झाली, स्मरणपत्र दिलं, त्यानंतर मोर्चे आमचे निघालेत आणि उरुण ईश्वरपूर नामकरण व्हावं यासाठी शहरातल्या सगळ्या शहरवासियांचं एक त्याच्यामध्ये कार्य, त्यांचं सगळ्यांचा कार्यभार म्हटलं तरी चालेल की सगळेच त्यामध्ये सहभागी झालेत. आणि आज मी म्हणजे आत्ता जे मंत्रिमंडळानं निर्णय घेतला त्या मंत्रिमंडळाचं मी आत्ता अभिनंदन करतोय. पण त्याच्याबरोबर आमच्या म्हणजे आता मी म्हणलं की उरुण इस्लामपूर आणि त्याचं नामकरण उरुण ईश्वरपूर व्हावं. तर उरुण हे एक ऐतिहासिक गाव आहे, स्वतंत्र महसुली गाव आहे, उरुणाची हद्द आहे आणि उरुण हे ऐतिहासिक गाव असल्यामुळं पूर्वीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून उरुणाचा उल्लेख होतोय. तर आमची मागणी अशी होती की उरुण ईश्वरपूर नामकरण जोडून व्हावं. म्हणजे जर आपण बघितलं तर आज शहरामध्ये तहसील कार्यालय आहेत, शासकीय कार्यालयामध्ये मी आज बोलतोय, तहसील कार्यालय असेल, न्यायालय असेल, पोलीस स्टेशन असेल, नगर परिषद असेल, अन्य ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये फक्त इस्लामपूर लिहिलं जाते किंवा आता आज जे झालं आहे मंत्रिमंडळात ते ईश्वरपूर झाले, तर उरुण हे नाव जोडून घ्यावं असं आणि त्या उरणातल्या असणाऱ्या शहरवासियांची एक अस्मिता पुन्हा एकदा जागी व्हावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उल्लेखात असणारं ऐतिहासिक गाव म्हणून जे उरुण आहे, मग ST महामंडळाचं असेल तिथं, तर ते बोर्ड जे आहेत ते सगळ्या ठिकाणी शासकीय कार्यालय व अन्य ठिकाणी उरुण ईश्वरपूर असं नामकरण व्हावं अशी मागणी शहरवासियांच्या वतीनं मी आज या ठिकाणी करत आहे.
आपण आता पूर्वीपासून आपल्या ह्या लढ्यामध्ये आपण आहात, पण आज लढा जो संपन्न झालाय त्यामध्ये किती लोकांनी सहकार्य मिळालं आपल्याला? ज्यावेळेला आपण लढा उभा करत होता त्यावेळेला गणेश मंडळांना भेटी, दुर्गा मंडळांना भेटी असतील, त्या लोकांच्या मध्ये आपण त्या ईश्वरपूर हे नाव व्हावं यासाठी आपण बौद्धिक त्यांचं घेत होता, त्यावेळेला किती लोकांची टीम होती तुमची?
आम्ही ज्यावेळी काम करत होतो तर शहरातली उरुण ईश्वरपूर नामकरण समिती केली आणि त्याच्यामध्ये सगळ्या सर्व म्हणजे सगळे पक्ष असतील, संघटना असतील, या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं आणि सोबत घेऊन प्रत्येक मंडळांना भेटायचं काम, त्यांना एक प्रशस्तीपत्र देण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे यामध्ये आम्ही कोणतेही राजकीय पक्ष वगैरे न बघता जे काम आहे ते काम आम्ही एक सामाजिक हेतूनं हे गावाचे ऐतिहासिक सामाजिक विषय घेऊन ते ईश्वरपूर नामकरण व्हावं, उरुण ईश्वरपूर नामकरण व्हावं असा आमचा त्यावेळचा हेतू होता.
आता जे आज जे नामकरण झाले ह्याचं प्रत्येक जण श्रेय घ्यायला लागलाय, आपलं काय मत आहे याच्यावर?
मुळामध्ये ईश्वरपूर हे नाव म्हणजे आमची ऐकण्यात आलं किंवा ज्यावेळी आलं त्यावेळी स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी 1986 साली जी यल्लमा चौकात सभा घेतली होती त्यावेळी ईश्वरपूरचा उल्लेख त्यामध्ये प्रामुख्याने दिसून आला होता आणि त्यानंतर सगळ्यांना ईश्वरपूर व्हावं, जे काही त्यावेळचे शिवसैनिक असतील त्यावेळी तेही काम करत होते. पण जे नामकरणासाठी लोकांचा जो उत्साह होता किंवा जो आहे आज बघताय शहरामध्ये की मी सांगितले की गावामध्ये जवळजवळ 21,000 मालमत्ता धारक आहेत, म्हणजे घरं आहेत, त्यात आम्ही प्रत्येक घरातली एक सही म्हणजे जवळजवळ 18,000 सुमारे सह्या झालेल्या आहेत. त्यामुळे दिसून येतं आहे की लोकांचं किती उत्साह या ईश्वरपूर उरुण ईश्वरपूर व्हावं यासाठी आहे.
कुठेतरी हा निर्णय झाला, हा कुठं राजकीय निर्णय वाटतोय का, का ईश्वरपूर नाव करून कुठेतरी पुढची स्ट्रॅटर्जी आपल्याला गाठायची असं राजकारण लोकांचं वाटतंय का?
मुळामध्ये हा विषय नागरिकांचाच असल्यामुळे की ह्यामध्ये राजकीय श्रेयवाद कुणी करू नये असं मला प्रामुख्याने वाटते, कारण हा जे यश आहे हे यश सगळ्या शहरवासियांचं आहे आणि ह्याचं श्रेय सर्व शहरवासियांना द्यावं असंही मला वाटतं.
आपण काय सांगाल, शहरवासियांमध्ये आपण तळागाळापर्यंत जाऊन पण हे काम करत होता, आता आजचा आनंद उत्सव साजरा होतोय, काय वाटतं, आपण काय सांगाल शहरवासियांना?
शहरवासियांना आज जे त्यांनी लढा उभा केला होता आणि तो लढा सातत्यानं दिला, सगळे शहरवासी एकत्र आले आणि नामकरणाचा लढा त्यांनी पूर्णपणे यशस्वी केला. तर मी शहरवासियांचंही यांना यश देऊन त्यांचंही मी अभिनंदन करेन.
आपण बोलताना असं बोललात की उरुण ईश्वरपूर व्हावं, ह्यासाठी आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आता शासनाकडं याची मागणी करतोय. आम्ही निवेदन आंदोलन जे आहे त्या जर आंदोलन करावं लागले तर आम्ही समोर जातोय, निवेदन आम्ही देतोय, त्यांना समजावून आम्ही घेतोय की उरुण हे एक ऐतिहासिक शहर आहे. मी सांगितलंय मगाशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये उरुण हा शब्द आहे, म्हणजे नेरले, उरुण आणि बागणे अशा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि ऐतिहासिक गावाचा वारसा असल्यामुळं ते नाव व्हावं यासाठी आत्ताच्या सरकारलाही आम्ही त्या मागणी आम्ही करत आहे.
तर हे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजानन पाटील होते. त्यांनी सांगितलेलं आहे की ईश्वरपूर हे नाव झालं त्यात आनंदोत्सव आहेच, पण त्याबरोबर उरुण ईश्वरपूर व्हावं आणि त्यासाठी आता ते लढा उभा करणार आहेत किंवा शासन दरबारी जाऊन त्या सगळ्या गोष्टी शासन दरबारी मांडून उरुण ईश्वरपूर व्हावं ही त्यांची मानसिकता आहे. AV9 मराठीसाठी शीतल कुमार शेट्टी, इस्लामपूर.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42225775.